मित्रांनो, नैतिक पार्श्वभूमी तयार केली जात आहे का? आता असं दिसतंय, इंडिया आघाडी आणि इतर विरोधी पक्ष हे केवळ आंदोलनापुरते मर्यादित नाही आहेत. ते एक दीर्घकालीन राजकीय पार्श्वभूमी तयार करतायत, ज्याचा उपयोग बिहार निवडणुकीच्या निकालानंतर नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांसारखे सहयोगींचा पाठिंबा तुटल्यानंतर केंद्र सरकार पाडण्यासाठी केला जाऊ शकतो. मित्रांनो, 300 खासदारांची दिल्लीतील एकजूट कशासाठी झाली असेल? देशाच्या हितासाठी, जनतेच्या मताच्या हक्कासाठी की केंद्र सरकारच्या बद्दल जनतेच्या मनात अविश्वास निर्माण करण्यासाठी? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामधील सरकारबद्दल अविश्वास निर्माण करणं हा मुद्दा विरोधी पक्षांनी लावून धरला आहे असं वाटतंय. सरकार फक्त संख्याबळ गमावल्यामुळे पडलं तर तो तांत्रिक विजय ठरतो, पण नैतिक विजय मिळवण्यासाठी विरोधकांना आधीपासून एक जनता स्वीकारेल असं कारण तयार.